हाय एव्हरीवन फ्रेंड्स, लग्न सराई सुरू झालेली आहे आणि आपल्याकडे अशाच पद्धतीचे Sabyasachi पॅटर्नचेच ब्लाऊज येत आहेत शिवायला. आणि आता आपण तेच आज बघणार आहोत की आपण याची डिझाईन वगैरे कशी ऍडजस्ट करायची आहे आणि Sabyasachi ब्लाऊजचं पॅटर्न कसं काढायचं आहे ते देखील आज आपण इथे बघणार आहोत. तर मग आता आपण इथे हे बघूयात की कसं आपल्याला कट करायचंय. तर सगळ्यात आधी आपण उंची घेऊया त्याची, पण त्याआधी आपण याची मापं बघून घेऊयात फ्रेंड्स. इथे छाती आहे चौतीस इंच आणि उंची आहे चौदा इंच, कंबर साईज इथे आहे अठ्ठावीस इंच आणि बाहीची साईज आहे इथे साडेनऊ इंच. ओके, तर आपण याचं काय करूयात, आधी पॅटर्न काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला जे कटिंग आहे ते अगदी सोपं जाईल आणि आपल्याला डिझाईन ऍडजस्ट करायला पण मदत होईल. तर इथे बघू शकता तुम्ही, पहिले आधी आपल्याला उंची घ्यायची आहे, जे तुम्ही नेहमीप्रमाणे घेता त्या पद्धतीने तुम्हाला एक ते दीड इंच ऍड करायचे. त्यानंतर शोल्डर साडेपाच इंच घेतलेला आहे, मुंढा उतार सुद्धा साडेपाचच इंच घेतलेला आहे. हे चौतीस छातीचं Sabyasachi blouse आहे फ्रेंड. तर छातीचा चौथा भाग प्लस दीड किंवा दोन इंच जे काही तुम्ही शिवण मार्जिन ठेवत असाल त्या पद्धतीने तुम्हाला मार्किंग करून घ्यायची आहे. कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच करून घ्यायचे आहेत. इथे मी इथे सात अधिक दोन नऊ इंच घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आता ही जी क्रॉस लाईन आहे ती आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. हे बघा तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर आपण गळ्याची रुंदी टाकूयात अडीच इंच. आता आपण तात्पुरती अडीच इंच ही गळ्याची रुंदी टाकून घेऊयात, कारण की नंतर आपल्याला त्या डिझाईन नुसारच ऍडजस्ट करावं लागणार आहे. तर सध्याला आपण ते हे करून घेऊयात. तर इथे अडीच इंच टाकलेली आहे. साडेतीन इंच आपण अशा पद्धतीने बटन पट्टीच्या साईडने मार्क करून घेऊयात. कमरेच्या साईडने वरच्या साईडला आपण अडीच अडीच इंचावर मार्क करून घेतोय आणि ही जी लाईन आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर बटन पट्टीच्या त्यानंतर आपण जो टक्स पॉइंट आहे तो घेणार आहोत. तो पावणे दोन इंचाचा मी इथे टक्स घेतलेला आहे. त्याखाली आपल्याला अर्धा इंचावर मार्क करायचा आहे आणि त्यानंतर बटन पट्टीच्या साईडने वरच्या साईडला एक इंच असं मार्क करून घ्यायचंय. आता आपण जी शिवण मार्जिन घेतलेली आहे ती आधी पहिले ड्रॉ करून घेऊयात. दीड ते दोन इंच तुम्ही जे काही घेतलेलं असेल त्या पद्धतीने. त्यानंतर त्या मार्किंग पासून पुढे आपल्याला अडीच इंचावर आतल्या साईडला मार्क करून घ्यायचा आहे आणि त्या मार्किंगलाच हा जो गोलाकार आहे तो असा व्यवस्थित जॉईन करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आपलं मार्किंग किती सोप्या पद्धतीने झालेलं आहे. आणि आता ही जी लाईन आहे ती आपण ड्रॉ करून घेऊयात, क्रॉसमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. एवढ्या साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला Sabyasachi blouse कोणीही सांगणार नाही.
तेच आपण आज इथे खूपच सोप्या पद्धतीने करायचा प्रयत्न केलेला आहे आणि अतिशय सुंदर फिटिंग येते फ्रेंड्स या ब्लाऊजची. इथे तुम्ही बघू शकता अर्धा इंच आतमध्ये घेऊन आपण पुढच्या मुंढ्याचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे आणि आता आपलं जे हे पॅटर्न आहे ते कट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, जोपर्यंत मी पॅटर्न कट करते तोपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचंय. कटिंग सुद्धा लक्ष द्या फ्रेंड्स, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. स्किप केल्याने खूप काही अशा महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्या आपल्याकडून सुटून जातात आणि आपलं ब्लाऊज बिघडण्याची शक्यता असते. तर प्लीज फ्रेंड्स अजिबात स्किप करू नका ब्लाऊज म्हणजे व्हिडिओ. तर आता हे जे पार्ट आहे जो आपला कटोरीच्या टाईपचा जो निघालेला आहे आपल्याला तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने क्रॉस मध्येच ठेवायचा आहे. फ्रेंड्स, असे ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात ना, म्हणूनच मी तुम्हाला सांगते की व्हिडिओ स्किप न करता बघा. तर अशा पद्धतीने आपण ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि अशी एक क्रॉस लाईन आखायची आहे. तर या साईडला आपण मध्य करून घ्यायचा आहे, याचा साडेतीन इंच आलेला आहे आणि त्याच्या खालच्या साईडला आपल्याला एक इंचावर मार्क करायचा आहे. तुम्ही हा फ्रेंड्स जर तुम्हाला फास्ट वाटत असेल व्हिडिओ तर प्लीज तुम्ही स्लो करून किंवा मग रिवाइंड बघा, पुन्हा पुन्हा बघा, म्हणजे ही गोष्ट तुमच्या लक्षात येईल अगदी व्यवस्थित. तर हे बघा, आपल्याला हे आता कट करून घ्यायचं आहे. आपण ही जी कटोरी आहे, जी आपण कटोरी वाढवणं म्हणतो त्याच प्रकार तोच प्रकार आहे फ्रेंड्स. इथे तुम्ही अगदी व्यवस्थित असं लक्ष देऊन करा, कारण की हे ब्लाऊज जे आहे Sabyasachi blouse अवघड वाटतं फार, तसं सोपं आहे पण थोडं अवघड वाटतंच, कारण नेहमीच्या ब्लाऊजपेक्षा याचं पॅटर्न थोडं वेगळं आहे म्हणून. तर हे बघा, आपले जे पार्ट्स आहेत ब्लाऊजचे ते आपण फ्रंटचे कट करून घेतलेले आहेत. आता आपण अस्तर कट करून घेऊयात. नेहमीप्रमाणे आपण बॅक पार्ट काढून घ्यायचा आहे. साडेपाच इंच शोल्डर वगैरे जे काही आपण नेहमी टाकतो त्याच पद्धतीने आपल्याला हा बॅक पार्ट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. फ्रेंड्स, आपले भरपूर व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत, जसं नऊवारी साडी, घागरा, आणखीन बेबी फ्रॉक वगैरे, अगदी बाळाच्या टोपीपासून आपले भरपूर व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत. तुम्ही ते बघू शकता चॅनलला व्हिजिट करून. आणि जर व्हिडिओ आवडले तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, हा जो पार्ट आहे हा आपण ओपन साईडलाच काढणार आहोत. खरं म्हणजे आपल्याला हा फ्रंट पॅक पाहिजे, पण मग तरी सुद्धा याची जी पद्धत आहे शिवण्याची ती आपण बघणारच आहोत पुढे. तर त्यासाठी आपण हे जे पार्ट आहे तो ओपन साईडला काढला तरी चालतो, पण हा जो बेल्ट आहे ना फ्रेंड तो फक्त आपल्याला बंद बाजूला काढायचा असतो. तर तो काही आता इथे बसत नव्हता म्हणून मी आधी स्लीव कापून घेतलेली आहे आणि आता नंतर आपण हा बेल्ट बसवूयात अशा पद्धतीने. हे बघा, यू पट्टीचा म्हणजे यू पट्टी म्हटलं तरी चालेल याला. तर अशा पद्धतीने हे आपल्याला जॉईंट साईडला घ्यायचं असतं, पण मी आता माझं इथे ओपन साईडला आलंय, पण मी तिथे शिलाई मार्जिन सोडली अर्धा इंच, ते मी आता पॅक करून घेईल नंतर. तर आता हे तुम्ही बघू शकता डिझाईन नुसार आपल्याला हे ऍडजस्ट करून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. डिझाईन व्यवस्थित चेक करायची फ्रेंड्स, म्हणजे फ्रंट आणि बॅक त्याचा व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. तर हे बघा इथे मी कट करून घेतलेला आहे आणि आता हे आपल्याला जी डिझाईन आहे त्यानुसार आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला ते कट करून घ्यायचे ते पार्ट. खूप मेहनत असते फ्रेंड्स या ब्लाऊजला शिवायला आणि कस्टमर म्हणतं की एवढी शिलाई तेवढी शिलाई, अरे तुम्ही स्वतः करून बघा म्हणजे तुम्हाला वाटेल की किती याच्यामध्ये मेहनत असते. तर माझ्या या ज्या फ्रेंड्स आहेत, ज्या टेलर मैत्रिणी आहेत किंवा मित्र आहेत त्यांना माहिती आहे हा त्रास कसा कसा असतो, पण जनरल लोकांना हे कळत नाही आणि ते आपल्याला म्हणतात एवढी शिलाई तेवढी शिलाई. तर हे बघा हा जो बॅकचा पार्ट आहे तो आपण अशा पद्धतीने ठेवलेला आहे आणि आता आपण हे कट करून घेऊयात. फ्रेंड्स हा जो ब्लाऊज कट करताना खूप तुम्हाला मार्जिन ठेवूनच कट करायचा आहे, कारण की आपल्याला डिझाईन नुसार स्टिच करून घ्यायचा असतो हा. तर हे बघा अशा पद्धतीने मी कट करून घेतले. आता हे आपण ओपन करून घेऊयात आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून याचा नेक वगैरे आपण कट करून घेऊया. सगळ्या ठिकाणी आपल्याला आता इथे बघू शकता तुम्ही वर्क च पहिले चेक करून घेतलंय मी इथे. एवढं आपण एक्स्ट्रा कट करून टाकणार आहोत, कारण की आपल्याला म्हणजे माप छोटं आहे आणि ही जी ब्लाऊजची डिझाईन आहे ती खूपच ब्रॉड आहे. तर अशा पद्धतीने आपण हे बसवायचं आहे. तर हे बघा अर्धा इंच शिलाई मार्जिन नेकसाठी ठेवून आपण बाकीचं कट करून टाकणार आहोत. फ्रेंड्स साधे सोपे असतात सिंपल ब्लाऊज शिवणं, म्हणजे प्लेन ब्लाऊज शिवलं ज्याला की डिझाईन नसते, पण ज्याला डिझाईन असते ना फ्रेंड्स अतिशय डोक्याला ताप असतो हे करायला, पण तरीही आपण त्यातूनही आनंदी आहोत, कारण हे काम आपल्याला आवडतं म्हणून आपण करतो.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ठेवून ते कट करून घ्यायचं आहे. आता इथे ना फ्रेंड्स, जो एक पार्ट आहे कटोरीचा तो इथे व्यवस्थित डिझाईन मध्ये बसत नव्हता, त्यामुळे मी जास्त टेन्शन न घेता त्याला कट करून टाकते, कारण तो असंही बसणार नव्हता. खूप छोटा पीस दिलेला होता त्यांनी आणि नेमका तो त्या ठिकाणी येत होता की जिथे मला काहीही ऑप्शन नव्हतं. तर मी जो हा कटोरीचा भाग आहे तो मी प्लेन भागात काढत आहे. पण जर का तुम्हाला असं व्यवस्थित तुम्हाला जर दिलेलं असेल साईडला या कटोरीचं मार्किंग, तर तुम्ही तिथे ते हे कट करू शकता अशा पद्धतीने. तर हे बघा, आपण हे असं कट केलेलं आहे आणि आता जे बाहीचं आहे ते सुद्धा आपण अशा पद्धतीने कट करून घेऊयात. आणि याचं जे मार्किंग वगैरे आहे ते आपण शिवता शिवताच व्यवस्थित करून घेऊ. आता आपण रँडमली याला बाजूला ठेवून देऊ. आता अशा पद्धतीने पहिले कटोरी जोडून घेतलेली आहे फ्रेंड्स. याला आपण कफ ऍड करणार आहोत याच्यामध्ये, त्यामुळे अशा पद्धतीने पहिले ही कटोरी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी कटोरी जॉईन करून घेतलेली आहे आणि हे तुम्ही बघू शकता विदाऊट कफ सुद्धा याचा जो पफ आहे तो केवढा सुंदर आलाय. म्हणजे आपण रेग्युलरली यूज करणारे ब्लाऊज जरी असे शिवले ना फ्रेंड्स तरी खूप म्हणजे सुंदर फिटिंग येते. मी स्वतः शिवलेलं आहे, खूप छान बसतो हा ब्लाऊज, तुम्ही नक्की ट्राय करा. असं नाही की हे नवरीचाच ब्लाऊज आहे म्हणून आपण असं शिवायचं आहे, तर तुम्ही रेग्युलर ब्लाऊज सुद्धा असं शिवू शकता, खूप सुंदर बसतं हे. तर हे बघा, आता आपण यामध्ये कफ ऍड करून घेणार आहोत. अस्तर पण आपण वेगळं स्टिच करून घेतलेलं आहे. आता गळ्याची रुंदी जेवढी आहे तेवढ्यावर मार्क करून घ्यायचं आहे आपल्याला आणि आता हे स्टिच करून घ्यायचं आहे जसा आपला आकार आहे. आता आपण वरतून शिवताना सुद्धा ना फ्रेंड्स आपल्याला हे दिसतं, म्हणजे हाताला आपल्याला टच होतं चांगलं व्यवस्थित असं फील होतं, त्याच पद्धतीने आपण टीप मारून घ्यायची आहे. आणि तसंही अस्तरमधून दिसतं ते शिवताना, त्याच आकारामध्ये आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. जरीही नाही दिसलं तरी आपण उलट्या पद्धतीने तुम्ही उलट्या साईडने जरी तुम्ही टीप मारायला घेतलीत तरीही चालेल, ज्या साईडने तुम्हाला दिसतंय त्या प्रकारे. मग मी आता अशी टीप मारली आहे, पण तरीही सुद्धा मी हे बॅक करून बघणार आहे की ते बरोबर आलंय की नाही डिझाईनवर. तर हे बघा, अगदी व्यवस्थित आलेलं आहे. आणि आता हा जो भाग आहे तो मी कट करून घेते. जर तुम्हाला असं वाटलं की कुठे कुठे शिलाई अगदी टच नाही झालेली आहे डिझाईनला, तर तिथून तुम्ही शिलाई परत घ्या, म्हणजे जी फिनिशिंग आहे ती अगदी व्यवस्थित येईल. फ्रेंड्स, मी व्हिडिओमध्ये खूप शॉर्ट आणि असं व्यवस्थित प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते.
तर तुम्ही देखील फ्रेंड्स मला सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अशा पद्धतीने हे बघा आता हे झालेलं आहे आपलं जॉईन करून. तो वरच्या साईडने आपण एक टॉप स्टिच देऊन घेऊयात, म्हणजे याची जी फिनिशिंग आहे ती खूप छान येईल. हे बघा अशा पद्धतीने आपण स्टॉप टॉप स्टिच जी आहे ती करून घेतलेली आहे. याचा पफ ना फ्रेंड्स बिना कफचा सुद्धा खूप सुंदर दिसतो आणि खूप छान बसतं हे ब्लाऊज फिटिंगला. आता हे बघा अशा पद्धतीने आपण कफ ठेवून घ्यायचा आहे. आता हा जो दुसरा पार्ट आहे तो सुद्धा आपण रेडी करून घेऊयात. आता दुसरा पार्ट देखील आपला रेडी झालेला आहे आणि आता आपण जो कफ आहे तो अटॅच करून घेऊयात आता याच्यामध्ये. मी इथे सुई दोऱ्याने अटॅच करून घेते, तुम्ही ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही स्टिच देखील करू शकता, पण मी इथे हाताने करून घेते, म्हणजे हा जो अस्तरचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा आतमध्ये जाऊन त्याचा जो आतमधली जी फिटिंग आहे ती व्यवस्थित बसेल. आता आपण ज्याप्रमाणे नेहमी ब्लाऊज शिवतो त्याप्रमाणे आपल्याला हे जे अस्तर आहे आणि मेन फॅब्रिक जे आहे ते व्यवस्थित असं अटॅच करून घ्यायचं आहे. मी इथे टिप मारून घेते. आणि फ्रेंड्स अजिबात घाई नाही करायची, व्यवस्थित शिवायचं आहे, कारण की एक तर नवरीचं ब्लाऊज आहे आणि त्यात हे वेल्वेटचं जे फॅब्रिक आहे ते थोडंसं इकडे तिकडे होतं त्या पद्धतीने. आता आपण इथे दोन ते तीन इंचाची अशा पद्धतीने पट्टी काढून घेऊयात एक, त्याला असं वरच्या साईडने फोल्ड देऊन घेऊयात. आणि आता हा जो पार्ट आहे, दोन्ही पण पुढचे जे पार्ट आहेत ते त्या पट्टीवर ठेवून आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहे. जेवढा आपल्याला नेक पाहिजे तेवढा मार्क करून घ्यायचा आहे. फ्रेंड्स याचा जो नेक आहे तो थोडासा मोठाच असतो, तर इथे आठ इंचाचा नेक आलेला आहे आणि मी त्यावरती मार्क करून आता आपण याला अशा पद्धतीने जॉईन करून घेऊयात. खूपच सोपं आहे फ्रेंड्स हे ब्लाऊज शिवायला पण आणि कट करायला पण, पण आपल्याला असं वाटतं की ते खूप अवघड आहे. तुम्ही एक दोनदा जर ट्राय केलं तर तुम्हाला अगदी सोपंच वाटेल ते. तर हे बघा अशा पद्धतीने आपण स्टिच करून घ्यायचे आहे पुढचे दोन्ही पण पार्ट.
आता हा जो यू पट्टीचा जो खालचा साईड आहे तो आपण रेडी करून घेऊयात. याला दोन्ही साईडने स्टिच करून याला बाहेर काढून घ्यायचं, असं म्हणजे आतलं जे कापड आहे ते असं ओढून बाहेर काढून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने हे स्टिच करून घ्यायचंय. फ्रेंड्स, डिझाईनचं जे ब्लाऊज आहे त्याची थोडीफार डिझाईन इकडे तिकडे होतेच, त्याचं टेन्शन नाही घ्यायचं एवढं. एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर असे छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचेत आणि हे जे फॅब्रिक आहे आतलं ते बाहेर काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जसं आपण फॅब्रिकची नॉड आहे ती पलटी करतो त्याचप्रमाणे हे देखील अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचं. तर हे बघा तुम्ही किती छान दिसतंय हे. तर यावरती प्रेस करून घ्यायचं आहे फ्रेंड्स. प्रेस मारल्यानंतर आपल्याला असं व्यवस्थित हे ठेवायचं आहे आणि त्यानंतर यावरती टॉप स्टिच द्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आधी आपण उंची देखील मोजून घेऊयात की आपली बरोबर येते की नाही. तर इथे साडेतेराची साडेतेरा उंची बसते फ्रेंड्स. आणि हे जे आहे ही गोष्ट जी आहे ती कस्टमरशी कन्सल्ट करून घ्यायची. तर हे बघा खूपच जाड आहे आणि शिवायला थोडासा त्रास होतोय. तर ते अटॅच करून घ्यायचं आहे आपल्याला फ्रंट पार्ट. बॅक पार्ट सुद्धा आपल्याला डिझाईन नुसार स्टिच करून घ्यायचा आहे. तर हे बघा इथे मी करून घेतलेला आहे. दोन्हीही पार्ट आपल्याला बॅक साइडचे रेडी करून घ्यायच्यात अशा पद्धतीने. त्यानंतर रेग्युलरली आपल्याला या बॅक साइडला आपल्याला जे लुकची पट्टी आहे ती अशा पद्धतीने रेग्युलरली आपण जसं जॉईन करतो त्या पद्धतीनेच आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. आता फ्रेंड्स रेग्युलरली आपल्याला स्लीव्ज देखील जॉईन करायची आहे. जसं आपण नेहमीप्रमाणे स्लीव्ज जॉईन करतो त्याच पद्धतीने आपल्याला ही स्लीव्ज जी आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. थोडं स्टोन वगैरे असल्यामुळे जरा त्रास होतो फ्रेंड्स शिवायला, पण हे जर ब्लाऊज तुम्ही साध्या ह्याच्यावर जर शिवत असाल तर अगदी पटकन होतं. हे बघा अशा पद्धतीने जे एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे.
फ्रेंड्स, आपले भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत चॅनलवर. ब्लाऊजची डिझाईन, स्लीव्हची डिझाईन, नऊवारी साड्या अगदी लहान मुलीपासून मोठ्यापर्यंत, गाऊन शिवणं, म्हणजे अगदीच जे काही आपल्याला डेली लागतं त्याच पद्धतीने आपले सगळे व्हिडिओ अपलोड आहेत. हे बघा, मी इथे स्लीव्हजला पाईपची लेस लावते, खूप सुंदर दिसेल हे ब्लाऊज झाल्यानंतर. ऑलमोस्ट आता आपलं ब्लाऊज झालेलं आहे. आपण नेहमीप्रमाणे याला बाही देखील जॉईन करून घेणार आहोत आणि हे ब्लाऊज आता आपलं ऑलमोस्ट झालेलं आहे. बाह्या जॉईंट झाल्यानंतर आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. फ्रेंड्स, नक्की कमेंट करा, कारण तुमच्या एक कमेंटनी आम्हाला आमचं काय चुकतंय काय बरोबर ते लक्षात येईल. अगदी काही चुकत जरी असलं जरी तुम्ही आम्हाला ते सजेस्ट केलं तरी आम्हाला आनंदच आहे, म्हणजे आमच्या चुका आम्हाला कळतील. आणि जर चांगला वाटला तर चांगली कमेंट केली तर तर खूपच खुश आहोत आम्ही. तर हे बघा, ब्लाऊज आपलं झालेलं आहे. तर चला मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.